कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम तत्सत कृष्णार्पणस्तु. पांडुरंगा तुझी सेवा आहे रे बाबा, माझ्याच्यानं काही घडत नाही, काय होत नाही, एडी मुडी मी आपली कलियुगातली, पण असं तुझी सेवेला मला अशी बुद्धी दे, बुद्धीनं माझ्याकडून करून घे. मी आता ज्ञानेश्वराचं वर्णन केलेलं आहे, थोडं राहिलं ते सांगायला लागली, बघा ऐका. कारण काय झालं होतं, ज्ञानेश्वराला इथं तर आळंदीला त्यांनी प्रवेश दिलाच नाही मुंजी करता. नाही म्हणले तुम्ही पैठणला जा आणि पैठणहून शुद्धीपत्र आणा, मग तुमची मुंजी आम्ही करतो. इथले ते कोणी पंडित होते, कोणी ते शेठ होते, त्यांनी सगळे सांगितलेलं होतं. कारण हे पहा, आपल्याला तर त्याच्यामध्ये आहेच परीक्षा, पण देवाधिकारासुद्धा परीक्षा झालेल्या आहे सोन्यासारख्या. कारण ते ज्ञानेश्वर महाराज कसे होते, कसा अवतार होता त्यांचा, कशा करता, कारण महाविष्णूचा अवतार आणि सखा माझा ज्ञानेश्वर, सदाशिवाचा अवतार आणि स्वामी निवृत्ती दातार. आपल्याला सगळ्याला माहिती येतं, कारण आज बरंच लोकायला माहिती झाले, बरेच नाहीत आहेत आडाणी गोळे काही सोडून द्या, पण बरेच लोकायला माहिती आहे, सांगण्याचं काही नाही. पण हे पहा, जेवलं तर जेवा वाटतं, खाल्लं तर खावं वाटतं, तसं असतं. कारण ऐकलं तर ऐका वाटतं एखाद्याला बरं का, नाही तर सगळ्याला वाटत नाही. कारण इथं पुण्य फळले बहुत दिसान भाग्य उदयाचा ठसा. पुण्य असलं तर ऐका वाटतं, नाही तर नाही. अनंत जन्मीचे पुण्य लागतं त्याला, अनंत जन्मीचे पुण्य सुकृत पदरी, त्याच्या मुखी हरी पेठावर. कारण अनंत जन्मीचं लागतं पुण्य. म्हणले काय मेलं की गेलं, मेलं तर जात नाही, लक्षात ठेवा. मेलं तर पुन्हा जिवंत करतो आणि काय पाप पुण्य ते भोगून घेतो. आपणही मेलो होतो पण पुन्हा आलो, कशाला? कारण काही कारण असतेत ना, कारण संचित प्रियामान भोगण्याकरता आलो. काहीच प्रारब्ध नीट, कारण पाप पुण्य करूनही जन्मा येतो प्राणी. नरदेह येऊन हानी केली. हानी काय? कारण आला नरदेहाला पण नामस्मरण नाही केलं तर हानी. नामस्मरण जर करून गेला तर हानी नाही. मग आला जे यायचं ते हो, प्रपंच तर करावाच लागतो, आपल्याला माहिती आहे, सगळ्या संतांना माहिती आहे. कारण कोण्याही संतानं कुठं सांगितलं नाही की संसार सोडून द्या आणि तुम्ही परमार्थ करा, असं कुठलेही संत म्हणले नाहीत. आणि ऐका अजूनही पण पण करावं लागतं. ज्ञानेश्वराचं काय झालेलं आहे ते माहिती आहे सगळ्याला. त्याच्यामुळं त्यांना म्हणले पैठणला जा. पैठणला जाण्यामुळं सांगितलं, निघाले शुद्धीपत्र आणण्याकरता. त्यांचे अजून पण आहे बरं का, ते पैठणहून आल्यावर इसाव्याचा वटा आहे, इसाव्याचा ओढ आहे, आळंदीला पाहायला बरंच आम्ही गेलतोच एकदा, पण आता पण ते काही नाही, कारण त्यांची जन्मभूमी आहे. त्यांनी देहांत प्रायचित्त कुठं सांगितलं आहे, इंद्रायणीत दिलं, आणि कुठं सांगितले भागीरथीत दिलं, असं दोन ठिकाणी पाठ ऐकलेत म्या. तर सांगते मी आता त्यांचे ते गेले, मग या शुद्धीपत्र आणण्याकरता पैठणला चालले, गेले पैठणला. तिथं तिथं आल्यावर तिथंही ते ब्राह्मण छळच करू लागले ना. कारण छळ कशामुळे केला की खरं उघडं या पाडण्याकरता. सोन्याला ताप येतेत कशामुळं की सोनं निक्कं आहे का म्हणून, तसं केलं.
कारण अवतार होते ते सगळ्याला कळालंच नाही, कळतच नाही. कारण आपल्याला कळतो का देव, तसंच त्यांना कळालं नाही. ते तसेच अज्ञानी, आपण जसे अज्ञानी तसंच. कारण आज कोण संत कसा आहे ओळखू आलाय का कोणाला? नाही. संताला काय तिसरा डोळा आहे का? का संताला काय चार हात आहेत का? नाही. संत ओळखू येत नाहीत आपल्याला याच्यामुळं की आपल्याला कळत नाही म्हणून. कारण आपण संत असलो तर लोक संत ओळखू येत असते. तर आपण सारखे करते तात्काळ असं सांगितलेलं. किंवा येथे पाहिजे जातीचे, कारण आपण संत झालंच पाहिजे तेव्हा संत ओळखू येत असतो. ज्ञानाला ज्ञानी ओळखू येत असतो का? ओळखू येत असतो. बाकी अज्ञानाला ज्ञानी ओळखू येत नाही. ज्ञानाला अज्ञानी ओळखू येतो हे नक्कीच आहे. याच्यात अरे इतकं सांगायला त्याच्या कानाहून जाईना काही नाही, ते ओळखू येतो. पण ज्ञानाला ज्ञानीच ओळखू येणार पाहिजे. तसे पैठणला चालले गेले तिथं पैठणला, तिथे ते म्हणले, मग त्या ब्राह्मणाने सभा केली, सांगितलं तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, कुठून आलात, कशा करता आलात, आम्हाला शुद्धीपत्र पाहिजे म्हणले. असे असे आम्ही. ते म्हणले शुद्धीपत्र, तुमचं नाव काय? म्हणले ज्ञानो, ज्ञानोबा नाव आहे. ज्ञानदेव निवृत्ती, तुझं ज्ञान ना, आमची तर रेड्याचं नाव आहे म्हणले. ज्ञान ज्ञान आहे म्हणला, कोळ्याचा रेडा आहे म्हणला, त्याचं नाव म्हणले ज्ञान. आणि त्याला बोलितोस का तो? ते म्हणले पाहतो. काय कोणतं कसे असते संत नम्र असतात, मोठे माणसं नम्र असतात, लक्षात ठेवा. आपल्यासारखे अडाणी गोळे असतात तर ताट असतात वाड्या झाडावर, कारण हेही कळत नाही तेही कळत नाही, असं असतं आपलं. त्याच्यामुळं त्यांनी म्हणले आ बरं म्हणले रेड्या, आमच्याकडं रेड्या आणू का त्याला? आणलं त्या त्या पखालीला त्या कोळ्याला तिथं आणलं. पखाल होती म्हणून सांगितले, कुठं कुठं निसता रेड्या आहे असं पाठ वेगळे वेगळे सांगण्यात येतं. मग आपण तरी काय ऐकण्यात जे ऐकले तेच सांगू शकतात ना. कारण मग आणला ते रेडा, त्यांनी त्याच्यावर त्याच्यावर काय पाठीवर हात मारला, ते बोलला की हो वेद राजा, ते असणारे आपल्याला काय वेदाचे अक्षर येत नाही ते ते बोलला. बोलल्यावर मग थोडे सरदले हे ब्राह्मण लोक. कारण ब्राह्मण कसे असते, कृपण असते तो. वेदामध्ये त्यांना गर्व असतो वेदाचा. कारण आपल्याला माहिती आहे रामेश्वर भट्टाला काय गर्वच झाला होता की आम्हाला चार शास्त्र अठरा पुराण मुखवदगत येतं. कारण सगळं मुखवदगत असल्यावर त्याला गर्व होतो, तसं त्यांनाही गर्वच होता. मासा रेड्यामुखी वेद बोलविले गर्व दिजाचा हरिला, शांतिरूप प्रगटाला ज्ञानोबा माझा असं आहे. कारण ते कसे होते, ज्ञानोबाच होते. कशामुळे अवतार घेतला होता? अहो ही गीता जी केलेली होती ना, ती गीता बरीच गुप्त राहिली होती. कोणी केली गीता? व्यासाने केली. व्यासाने गीता केली, भगवंताने सांगितली, व्यासाने केली, ते झालं त्याचं. परंतु ती गीता गुप्त राहिली. त्या गुप्त राहण्यामुळं कारण प्रगट गुह्य बोले ईश्वर ब्रह्मची केली. ज्ञानेश्वर देवाला वाटलं, पांडुरंगाला वाटलं की गीता कवर ठेवायची अशी, कारण अज्ञानी लोक होते आणि प्राकृत भाषा होती, कारण संस्कृत भाषा कोणालाही समजत नव्हती. फार म्हणलं तर असणारे एकनाथ महाराजांनी संस्कृत भाषेचे बरेच प्राकृत भाषेत केलेत असं वर्णन हे सांगते संत, असं केलेलं आहे त्यांनी. बाकी संस्कृत भाषा कोणाला समजत नसते, आम्हालाही नाही समजत तरी वाचता येत नाही, कारण ते सगळे अक्षर अवघड असते.
मग त्यांना त्यांनी बोलवीला, मग सगळ्यांना थोडं पटलं. पटल्यावर मग त्यांना थोडंसं त्यांची मग तिथं बराच थाट केला बरं का, असं वर्णन आहे ग्रंथाद्वारे. मग थाट केला आणि मग आळंदीला यायला लागले. आळंदीला आले, तिथे एक वड आहे बघा आळंदीला. आपण गेलोत ना आळंदीला, म्हणजे गावातून आलोत ना तर उत्तरेकडं तोंड करून यावं लागतं. तिथे एक मोठा वट आहे, त्या वेळाचा आहे म्हणे बाबा तो. तर तिथं वट आहे, वड आहे, त्या वडाच्या बुडातून जाते, त्या वडाच्या झाडाखाली बसते. त्यावेळेस ते म्हणते, खरं आपल्याला माहीत नाही, आपण कशाला खोटं म्हणायचं तिथं. अशी ज्ञानेश्वराची झाली. मग इथं आले आळंदीला. आळंदीला आल्यावर मग मात्र त्यांना चांगलं केलं. मग त्यांनी आळंदीला आल्यावर पुन्हा काय केलं, देवाकडं आले, देवाला म्हणले मी समाधी म्हणले इथं माझी कुठं मान वाळवंटात पंढरपुरात. ते म्हणले नाही नाही, तुझी समाधी माझ्यामुळं तुझं काहीच व्हायचं नाही, म्हणजे माझ्याकडं लोक येते ना तुला कोणीच बघणार नाही. कारण पहिलं कसं होतं, वाळवंट फार बेकार होतं तिथं. आता सोय झाली म्हणून सोडून द्या, नाही तर वाळवंटाची काय आपण पाहिलं. कारण मी केव्हा गेलेली, साठ वर्षाच्या आधीपासून पंढरपूरला गेलेली, मला गेलेलं साठ वर्षाच्या आधी. कारण आमच्या गावून आठ रुपये फक्त तिकीट होतं, अशी पासून वारी होती. आता मी वारीला जात नाही, थकले म्हणून खरं सांगा, जावं पण होईना, काय करतोय मनुष्य नाही झाला. असे असणारे तिथं वाळवंटात. ते म्हणजे वाळवंटाला नको तुला, तुला मी देतो समाधी आळंदी. आळंदी कसं आहे, पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. कारण तिथं महादेव मोठे येतं, त्याचं सिद्धेश्वर नाव आहे, तिथंच तुला समाधी देतो. ठरविली आणि समाधी दिली. इथपर्यंत सांगितलं. आता पुन्हा सांगून या ठिकाणी पूर्ण विराम.